नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारला. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध त्यांचं प्रमाण, बाकी दिवस. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये म्हशींसोबतच खिल्लार कोण, खिल्लार गाई, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजारला अवश्य भेट द्या. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला फॉलो करा, चॅनलला नसेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही बाजार अपडेट्स पाहायला मिळतील. तसंच मित्रांनो, आपण हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहत आहात, आपल्या भागामध्ये सध्या पावसाचं प्रमाण कसं आहे, पाऊस कसा आहे, हेही कमेंट करायला विसरू नका. चला तर पाहूयात म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगता मामा म्हशीची किंमत किती म्हणता म्हशीची?
हा, तिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस. खाली काय आता?
खाली रेडी आहे.
रेडी आहे.
हां,
वेत किती आहे?
एक तिसरं.
बरं, तिसरं वेत आहे. दुधाला कशी आहे काय?
दूध तेरा चौदा तेरा चौदा आहे दोन टायमात.
तेराचा दोन टाइम चालतीये. बरं, या म्हशीच काय सांगितलं?
दीड लाख.
दीड लाख.
हां, एक दुसरं आहे.
वेत किती आहे? दुधाला
दूध बारा तेरा बारा तेरा.
भारतात चालते. दिवस किती बाकी आहेत आता?
अजून एक दहा बारा दिवस.
या म्हशीच काय सांगितलं?
हिचं एक वीस.
एक लाख वीस हजार.
हां, हिचं दुसरं आहे.
तिचे वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दुधाला
दुधाला एक आठ नऊ आठ नऊ चालते दोन टायमाचं.
दिवस किती बाकी आहेत?
दहा बारा दिवस.
या म्हशीच काय सांगता?
हिचं एक चाळीस.
वेत
चाळीस.
वेत वेत तिसरं.
वेत तिसरा आहे.
दुधाला
दुधाला दहा बारा दहा बारा आहे.
दहा बारा चालते. या म्हशीच काय सांगितलं?
ती पहिल्यावर आहे.
बरं, दिवस किती बाकी त्याला?
पंधरा दिवस.
तरी अंदाज दूध किती निघेल काय?
तरी बी दहा लिटरच्या आसपास नाही.
दहा लिटर चालेल.
हां,
हिची किंमत किती सांगितली?
तिचं एक वीस.
एक लाख वीस हजार. बरं, समोर आहे ती
येलेली सकाळी येली.
कधी वेळेला आहे? बरं, हिची काय सांगितली?
तिचं एक लाख पाच हजार.
बरं, खाली काय आहे आता?
रेडा आहे.
रेड आहे. दुधाला कशी आहे काय?
तो दोन टायमाचा आठ नऊ आठ नऊ आहे.
आठ नऊ लिटर चालते.
हां,
बरं, आपल्याकडं गॅरंटी कशी असते गुरांची, भांड्याची, साडाची काय?
काटा भांडं झुललं त्याला सगळ्याला मालक आपण.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
हे होणार.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव राजेंद्र दळवी, कवठे मका. नव्याण्णव सात हजार एक सत्तावन्न सत्तावीस.
किती सांगता किंमत? एक लाख रुपये. वेत किती वय? चौथं वेत आहे. दुधाला दोन टाइम नऊ चालते. दिवस किती बाकी आहेत आता? दिवस आठ नऊ दिवस बाकी आहेत. मागणी काय झाली का नाही?
नाही झाली अजून मागणी.
नाही झाली. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
किरण सरवळे, माचनूर, नव्याण्णव तेवीस एकोणपन्नास एक्क्याऐंशी पंधरा.
शेवट सोडायचं काय?
ऐंशी.
मित्रांनो, पंढरपुरी जातीची म्हैस आहे. काय सांगितली किंमत?
किंमत सत्तर सांगतोय.
सत्तर हजार.
हा, पहिला रोय गुरुवारी येली, दोन दिवस झाले येली.
वेळ किती आहे? बरं, दुधाला कशी आहे काय आता?
दुधाला तीन चार तीन तीन साडेतीन तीन साडेतीन पिळल पहिल्या हाताला.
बरं, शेवट द्यायची काय होईल?
द्यायचे देऊ साठपर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
जावेद मुलाने घरणिके, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस चौतीस शहाऐंशी.
एकच आणले काय?
हा, एकच दाताला दोन दात.
दोन दाते आहे. काय सांगितलं पंढरपुरीचं? काय म्हणतं पंढरपूर म्हशीचं? नव्वद. वेद किती आहे? चार दात पहिला रो. दिवस किती बाकी आहेत काय? वेलेले आहे. बरं, दुधाला कसे आहे काय? दोन टाइम नऊ चालते. काय म्हणता म्हशीची किंमत?
हा, तिचं सत्तर हजार सांगतोय.
किती म्हणता किंमत? सत्तर हजार. कधी वेली आहे?
हा हा, रात्री येईल.
काय झाले?
तिला प पाडी झाली आहे.
बर, दुधाला कशी आहे काय?
दुधा पाच पाच लिटर दूध आहे.
आता किती वेळ चालू वेलेले?
हे चौथ्यांदा येईल.
चौथ्यांदा वेलेले आहे.
हा,
बरं, शेवट द्यायची काय होईल?
दे देवे की हिशोबात आल्यावर.
कितीतरी शेवट सोडायचं काय?
देव पंचावन्नपर्यंत देवे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष गेजगे सावे, त्र्याण्णव एकोणसाठ सव्वीस बारा पंच्याण्णव.
पंढरपुरी.
हा, पंढरपुर.
त्याचं काय सांगितली किंमत समोरच्या म्हशीची?
ह्याचे पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव. वेत किती आहे?
हे दुसरा येत आहे.
दुधाला कसे आहे?
हे दुधाला दोन्ही टायमाला गाठणं पिळणार आहे की
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
की दहा बारा दिवस अवकाश.
ही आपली आहेत का?
हा, हे आपलीच की.
तिचं काय सांगितलं?
त्याचं पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हो, ते दुसऱ्या येताचे.
वेत ही समोरची दुसरी वेताची आहे.
हो हो, हे दुसरं ते दोन्ही टायमाला एक नऊ लिटर पिळते की.
दुधाला नऊ पिळते.
होय होय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव दावल इमाम जातगार, गाव करजगी, तालुका जत, जिल्हा सांगली. आणि मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी तेहतीस शहाण्णव बत्तीस.
सांगितल्याप्रमाणे गॅरंटीमध्ये चांगल्या खात्रीशीर म्हशी मिळतील.
होय होय, खात्री खात्रीशीर कवा बी काय अडचण नाही.
काल सांगोलामध्ये ढगफुटी पाऊस झाल्यामुळे आपण सध्या बाजारामध्ये बघत आहात अशा प्रकारे चिखल झालेला आहे. खूप जनावरांची अडचण झालेली आहे, बांधण्यासाठी जागा राहिलेली नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांना म्हशी खरेदी करण्यासाठी इथे येण्यासाठी चालायला फिरायला खूप अडचण होत आहे. काय सांगितली म्हशीची किंमत?
पंच्याऐंशी.
वेत किती आहे?
हं?
वेत पहिला रोज आहे.
पहिलंच पहिलंच.
दिवस किती बाकी आहेत आता?
हं. एक आठ दहा दिवस बाकी आहेत.
बरं, मागणी काय झाली का नाही?
मागण्या आत्ता घेऊन आलो एक तासापूर्वी.
बरं, तरी शेवट सोडायचं कुठेपर्यंत काय?
पंच्याहत्तरच्या आसपास.
बरं, तर दुधाला अंदाज तुमचं काय चालेल?
आता तसं पहिल्यावर असल्यामुळं काय सांगू शकणार नाही ना आम्ही.
तरी अंदाज वगैरे.
कसं आहे माहिती आहे का, आमच्यात दूध विकत नाही ते मुळात गो गोष्ट पहिली.
बरं बरं बरं, फक्त तुम्ही वि फक्त विक्री करता, फक्त सांभाळून विकता.
त्याच्यामुळे फक्त हा हा सांभाळून विकतोय. आम्हाला दूध विकायचं नाही, त्याच्यामुळं आम्हाला फक्त
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बबन बजबळकर चिनके, त्र्याहत्तर सत्याऐंशी सत्तावीस सव्वीस साठ.
गाव चिनके.
चिनके. हां.
काय सांगितलं म्हशीची किंमत? एक लाख रुपये. वेत किती आहे? दुसऱ्यांदा आहे. दुधाला कशी आहे?
दुधा सकाळी चार, संध्याकाळी सात तीन.
आठ चालते. कुठलं गाव?
आंबे चिंचोली.
आंबे चिंचोली. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Arun Ambadas Kadam.
Mobile
Mobile number माझ्या ध्यानात नाही.
ठीक आहे. दादा काय सांगितली किंमत?
दीड लाख.
दीड लाख रुपये. पंढरपुरी म्हैस. वेत किती आहे?
दुसरं आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला
दहा लिटर पिळे.
किती चालते?
दहा पिळे पहिला रुपया.
दहा पिळलेले पहिलेला. आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून सतरा.
सतरा दिवस बाकी आहेत. बरं, मागणी कुठं पण झाली आहे काय?
मागणी झाली एक लाखाला.
बरं, सोडायचं काय मग?
एक पंचवीसला.
एक लाख पंचवीस सोडायची. नाव आणि मोबाईल नंबर.
निखिल बाळासाहेब पाटील, ऐंशी ऐंशी पन्नास पंच्याण्णव शेहेचाळीस.
गाव पुळूज.
पुळूज.
भया काय सांगितली किंमत? मामा काय सांगता किमती?
किंमत एक पंधरा सांगितली.
एक लाख पंधरा हजार. वेत किती आहे?
यात दुसरा आहे.
दुसरं. दुधाला कसे आहे? दूध दहा लिटर निघतंय.
दहा लिटर.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय आता? दिवस
दिवस अजून पंधरा दिवस राहिले.
अजून पंधरा दिवस बाकी आहेत.
काय सांगता किमती?
कोणच्याची?
या म्हशीच काय सांगताय?
तिची पंच्याहत्तर हजार.
हा. वेत किती आहे?
तिचं दुसरं आहे.
दुधाला?
दुधाला आता पहिल्यांदा पिळले तीन चार तीन चार.
बरं, समोर गारोळ आहे ती पांढऱ्या डोळ्याची.
आहे तिथे जोडीदार.
दादा, काय सांगली किंमत? ऐंशी हजार. वेत किती आहे? दुसरं. दुधाला आठ लिटर पे पहिले त्याला. दिवस किती बाकी आहेत आता? दहा दिवस बाकी आहेत. बरं, या म्हशीच काय सांगताय?
हां, ते दिली आहे.
समोरच्या म्हशीचं किती विकली?
ते पंच्याहत्तर दिली.
पंच्याहत्तरला. वेत किती व्हायचं?
हां, तिचं तिसरं येत आहे.
वेत दुधाला कशी आहे काय?
तिला अकरा लिटर दूध आहे दोन टाईम.
अकरा लिटर.
अजून टायमिंग आहे बारा दिवस.
बरं, ही आपली आहे समोरची, तिचं काय सांगितलं?
हां, तिचं पंचावन्न.
दुधाला?
तिला सहा सात लिटर आहे दोन टायमाला.
बरं, दोन टाइम दूध निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत आता?
ये झाली तिला बी दहा बारा दिवस टायमिंग आहे.
बरं, शेवट द्यायची काय होईल किंमत?
तिची फायनल होईल पंचेचाळीस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेंद्र शंकर लावंड, त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सोळा बावन्न, अकलूज.
गाव? अकलूज.